नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गौराई स्पेशल नैवेद्यासाठी फुलोरा पापडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला फुलोरा पापडी बनवण्यासाठी अर्धा कप मी बारीक रवा घेतलेला आहे, बारीकच रवा घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे मी अर्धा कप मैदा घेतलेला आहे. हे दोन्ही व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. आता आपल्याला एक मोठं भांडं घ्यायचं आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळं ओतून घ्यायचं आहे. तर इथे मैदा आणि रवा हे दोन्ही आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक छोटा चमचा गरम करून घेतलेलं तूप घालायचं आहे. त्यामुळे काय होतं, छान अशी आपली ही पापडी खुसखुशीत होते. आता बऱ्याच ठिकाणी कडाकणीसुद्धा बोललं जातं, नवरात्रामध्ये बनवले जातात आणि गौराईलासुद्धा नैवेद्यासाठी बनवले जातात. तुमच्या तिकडे काय बोलतात मला हे कमेंट करून नक्की सांगा. आता यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर इथे 2 चमचे दूध घालायचं आहे आणि आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी चोळून चोळून घ्यायचं आहे, रवा आणि मैद्याला चोळून घ्यायचं आहे. आता तूप, मीठ, दूध हे सगळं आपण रवा मैद्याला चोळून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूपही घट्ट नाही आणि खूपही पातळ नाही, मध्यम स्वरूपाचं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. इथे आपलं अशा पद्धतीने पीठ हे भिजवून झालेलं आहे. आता हे आपल्याला 15 मिनिटासाठी झाकून ठेवायचं, म्हणजे काय होईल, यातला रवा छान असा भिजल्या जाईल. तर इथे 15 ते 20 मिनिटं झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता छान असं पीठ आपलं हे भिजलेलं आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा अतिशय छान असं पीठ तयार झालेलं आहे. आता तुम्ही मोठी चपाती लाटू शकता किंवा असे छोट्या छोट्या लाट्या करून घेऊ शकता. बघा अशी लाटी करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला पातळ अशी लाटून घ्यायची आहे. इथे मी घेतलेला आहे पोळीपाट. आपल्याला तेल तूप लावायची अजिबात गरज नाही. आणि जे पीठ आहे राहिलेलं ते पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे, नाहीतर ते हवेने कडक होऊ शकतं. एकदम पातळ अशी आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे.
तर इथे आपण एकदम पातळ अशी पुरी लाटून घेतलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर आता काय करायचं, एकदम गोल येण्यासाठी इथे मी डब्याचं झाकण घेतलेलं आहे आणि ते झाकण यावरती ठेवायचं आणि एकदम गोल गरगरीत आपल्याला कट करून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखी आपली ही कडाकणी तयार होईल. आता ह्या साईडच्या कडा आहे ह्या आपण सगळ्या काढून घेऊ. आता काढल्यानंतर काय करायचं, आपली ही पुरी फुगू नये म्हणून आपल्याला इथे काटा चमचा घेतलेला आहे, त्याने फक्त आपल्याला टोचे मारून घ्यायचे आहे, म्हणजे पुरीसारखी ही टम्म फुगणार नाही. अतिशय छान खमंग खुसखुशीत अशा ह्या आपल्या कडाकण्या किंवा फुलोरा तयार होतो. तर बघा अशा पद्धतीने टोचे मारून घेतलेले आहे. आता सगळ्या पुऱ्या आपण अशा लाटून घेऊ. आपल्या सगळ्या कडाकण्या लाटून झालेल्या आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता काही ठिकाणी 11 करतात, 9 करतात, 7 करतात, तर इथे मी 11 करून घेतलेले आहे. अशा पद्धतीने करून घ्यायच्या आणि ह्या तळून घ्यायच्या आहे. आता आपण तळून घेऊ. इथे तेल गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक एक कडाकणी सोडून घ्यायची आहे. आता तुम्ही लालसुद्धा करू शकता किंवा सफेदसुद्धा ठेवू शकता. खूपही जास्त लाल करायची नाही, कारण ती चवीला व्यवस्थित लागत नाही. अशा पद्धतीने आपल्याला तळून घ्यायची आहे. एक दोन वेळा उलटपलट करायची आणि तळून घ्यायची आहे. तर बघा आपण टोचे मारल्यामुळे काय झालं, ही फुगलेली नाही, जशीच्या तशी राहिलेली आहे. हलकासा आपल्याला गुलाबी रंगावर तळायची आहे. आता काही जण नवरात्रामध्ये बनवतात, काही जण गौरायांना नैवेद्य दाखवण्यासाठी सुद्धा बनवतात. अतिशय चवीला छान लागतात, खुसखुशीत होतात. आता तुम्ही नाश्त्याला सुद्धा ही कडाकणी किंवा फुलोरा बनवू शकता. बघा अशा पद्धतीने तळून घ्यायचं आहे. आता ह्या सगळ्या आपण अशाच तळून घेऊ. तर इथे आपला गौराईंच्या नैवेद्यासाठी फुलोरा तयार झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. अतिशय सुंदर असा खुसखुशीत तयार होतो आणि एरवीसुद्धा तुम्ही मुलांना नाश्त्यासाठी सुद्धा बनवून देऊ शकता. यावरती टोमॅटो सॉस लावायचा आणि त्यानंतर शेव वगैरे टाकूनसुद्धा तुम्ही खाऊ शकता. अतिशय सुंदर लागतो. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने आणि खूप जास्त वेळ लागत नाही आणि जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. आता हा फुलोरा मंदिरात गेल्यानंतर दोऱ्यामध्ये ओवून टांगला जातो किंवा याला कडी भेटते, त्या कडीमध्ये सुद्धा अडकवून असा नैवेद्य दाखवला जातो. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही गौरायांसाठी खुसखुशीत असा फुलोरा जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.